आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. रयत शिक्षण संस्थेच्या शारदा शैक्षणिक संकुलातील इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. पांडुरंगाची पालखी खांद्यावर घेऊन टाळ, मृदुंग, वीणा वाद्यांच्या गजरामध्ये वारकरी संप्रदायाची प्रत्यक्ष अनुभूती राहतावासियांना दिली. चिमुरड्यांनी वारकऱ्यांचा वेश परिधान केलेला होता. पायी वारी शारदा संकुलातून निघाली व वीरभद्र मंदिराच्या प्रांगणात पोहोचली. या पायी दिंडीचे गणेश सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने यांनी स्वागत केलं. शारदा शैक्षणिक संकुल हे एक उत्तम शिक्षण देणारं संकुल आहे. या संकुलामध्ये शिक्षणाबरोबरच संस्कृती जपली जाते असं सांगितलं. संकुलाचे अध्यक्ष रमेश शिंदे यांनी या बाल वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छापर मनोगतामध्ये त्यांनी Maharashtra ची भूमी ही संतांची भूमी आहे. आज संपूर्ण Maharashtra हा आषाढी वारीच्या निमित्तानं भक्तिमय झाला आहे आणि म्हणूनच Maharashtra मध्ये संतांची शिकवण व संत परंपरा आज आपल्याला दिसून येते. आषाढी एकादशीच्या निमित्तानं संपूर्ण Maharashtra तील वारकऱ्यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी संकुलाचे प्राचार्य प्रमोद तोरणे, मुख्याध्यापिका विद्या ब्राह्मणे, इंग्लिश मीडियमच्या प्राचार्या निशा चेंगोटे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. बाल वारकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण होतं.
आज आपल्या शारदा संकुलामध्ये युजी टॉप विभागाचा जो हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आपण जर बघितलं तर Maharashtra ला एक संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं आणि आपली ही वारकऱ्यांची परंपरा आहे. त्या परंपरेवर आपला हा फार मोठा उत्सव पूर्ण Maharashtra भर साजरा होतो आणि छोटे मोठे भाविक हे सगळे पंढरीला जात असतात. त्याचाच एक संदेश घेऊन आपली ही छोटी मुलं अ, आज राहाता गावामध्ये परिक्रमा करून वीरभद्र मंदिरामध्ये अ, एक कार्यक्रम तिथं आयोजित करतील. त्याच्यानंतर परत अ, ते पोलीस स्टेशनच्या मार्गाने शाळेमध्ये परत येतील. तर ह्या आशा आषाढी अ, म, यात्रेनिमित्त अ, मी सर्व भाविकांना, पूर्ण Maharashtra तील सर्व अ, भाविकांना, त्याचबरोबर एज्युटॉपचे सर्व अ, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हरी.
आज आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं रयत शिक्षण संस्थेचे एज्युटॉप या शिक्षण संस्थेने या ठिकाणी त्यांची दिंडी या ठिकाणी काढलेली आहे आणि ही दिंडी आज गावातून फिरून या ठिकाणी आलेली आहे वीरभद्र प्रांगणा वीरभद्र मंदिराच्या प्रांगणामध्ये. आणि त्यांचं ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी ट्रस्टचे अध्यक्ष, या ठिकाणी शारदा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष रमेश भाऊ शिंदे व निशा मॅडम यांचा सत्कार वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा या दिंडीच्या सर्व लहान थोरांना वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. सर्व वारकरी बंधूंना वारीच्या हार्दिक शुभेच्छा.
I am Nisha Chengot, Principal of Edutop School of Excellence. Edutop School of Excellence give importance to value of our culture and traditions. This celebration has now become the tradition of our school. This teaches students about the value of our culture, so they enjoy it. Thank you.
माझे नाव राधिका हितेंद्र गोसावी आहे. मी इयत्ता आठवीत शिकते. एज्युटॉप स्कूल ऑफ एक्सलन्स राहातामध्ये मी शिकते. आज आपण इथे सगळे आषाढी एकादशीच्या निमित्त आपण इथे अ, सर्वजण अ, अ, एकत्रित झालेलो आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आ- आषाढ आषाढ महिना म्हटलं की आपला Maharashtra पूर्ण विठ्ठलमय होऊन जातो. आषाढी एकादशी ही अ, अशा आषाढ महिन्यातील एक अकराव्या अ, अकरावी आष एकादशी आपण मानली जाते. जेव्हा अ, ही आपण विचार करतो की ही आ- एक आषाढी एकादशीमध्ये असं काय खास आहे? अ, ही एकादशी जेव्हा भगवान विष्णू अ, शेषनागावर निद्रस्त होतात, ते चार महिन्यांसाठी ते निद्रस्त होतात आणि ह्या दिव हा दिवस हा पहिला मानला जातो. त्यामुळे आपण आषाढी एकादशी साजरी करतो. चार महिने पाळला चार महिने हे चातुर्मास म्हणून पाळले जातात आणि शेवट अ, जेव्हा शेवटचा दिवस येतो त्याला आपण प्रबोधनी एकादशी असे म्हणतो. अ, आपल्या Maharashtra त अ, त्र्यंबकेश्वर, शेगाव शेगाव अ, इथून अ, पंढरपुरात ख- पंढरपुरात अ, खूप साऱ्या अ, पंढरपुरात वाऱ्या येतात. वारी म्हटलं की अ, त्याच्यामध्ये भेदभाव नसतो. अ, गरीब श्रीमंत असे कोणतेच भेदभाव नसतात. सर्वजण एकत्र येऊन या वारीमध्ये नाचता गातात. म्हणून मला आषाढी एकादशी हा Maharashtra तला सर्वात प पारंपरिक आणि माझा आवडता सण आहे. धन्यवाद.